नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मराठा समाजाचे आजपासून मागासवर्गीय आयोगाकडून सर्वेक्षण सुरू झालंय ते यापूर्वीच व्हायला हवं होतं. सरकारने प्रचंड विलंब केलाय. सरकारकडे या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. त्यांच्या नाकर्तेपणामुळे डेडलॉक तयार होतोय, जयंत पाटलांचा आरोप. मराठा समाजाचे मागासलेपण अभ्यासनासाठी आयोगाची जी आवश्यकता होती ती जरांगे पाटील मुंबईला यायला लागल्यावर सरकारचे सर्वेक्षण सुरू झालंय. ही प्रशासकीय बाब अतिशय चुकीची आहे. प्रेशर डेव्हलप करून सर्वेक्षण करणार हे योग्य नाही, हे यापूर्वीच करायला पाहिजे होतं. आता जरांगे पाटील उद्या मुंबईला येतील, ते एक तास सुद्धा वेळ वाढवून द्यायला तयार नाहीत. त्यांनी यापूर्वी बऱ्याचदा सरकारला वेळ दिलाय. सरकारच्या नाकर्तेपणामुळे हा डेडलॉक तयार होतोय. सरकारला त्यांच्या बाकीच्या उद्योगामुळे मराठा आरक्षणाला लक्ष द्यायला वेळ नाही असा अर्थ होतो, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलाय. ते सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला मेळाव्याला आले होते, तेव्हा ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे होत्या. सरकारने मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यावे. लोकसभा विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात म्हणून काहीतरी थातुरमातुर पद्धतीने जर आरक्षण दिलं तर त्या समाजावर मोठा अन्याय होईल, असंही ते पुढे म्हणाले. रोहित पवारांना आलेली नोटीस ही राजकीय दृष्टीने जाणीवपूर्वक आलेली आहे, त्यामुळे लोकांच्यातून प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे, असंही त्यांनी एका उत्तरात स्पष्ट होतंय.
पुन्हा एकदा नोटीस पाठवलेलं आहे, पंधरा दिवसात तुमचं म्हणणं सादर करा.
मला वाटतं शिवसेनेने जे अर्ज केलेला आहे सुप्रीम कोर्टाकडे त्याच्या प्रतिक्रिया म्हणून म्हणणं मांडायला सांगितलेलं आहे. पंधरा दिवस जास्त झाले, खरं आठ दहा दिवसात हा विषय संपला. म्हणजे वेळ जातोय. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर असे निर्णय झाले तर त्याचा कोणालाच फायदा होणार नाही.
हे इकडून सध्या येतोय, तिकडून हे येत आहे.
त्यामुळं याचे निर्णय सुप्रीम कोर्टाने लवकर घ्यावेत अशी अपेक्षा आहे.
उद्या रोहित पवार ईडीच्या कार्यालयात दाखल होणार आहेत, त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे सुद्धा जाणार आहेत आणि उद्या दिवसभर शरद पवार आपल्या स्वतःच्या कार्यालयात बसून राहणार.
रोहित पवारांना जे नोटीस आलेली आहे त्याचं उत्तर देण्यासाठी ते त्याला जात जात आहेत आणि त्याविषयी
दीपक जरा असं
अशी राजकीय दृष्ट्या जाणीवपूर्वक नोटीस आलेली अशी भावना आहे.
ते ते टक कुठं गेलं दिलं
त्यामुळं लोकांच्यातून प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे.
आज तुम्ही आंदोलन करणार काय संदर्भात चर्चा आहे की राज्यभर
राज्यभर राष्ट्रवादी आंदोलन करणार.
कुणाला आंदोलन करायला सांगितलेलं नाही आहे. उत्स्फूर्तपणाने कुणी काही केलं तर आम्हाला माहीत नाही, पण कुणाला आंदोलन करण्यासाठी काही सूचना वगैरे दिलेल्या नाही, पक्ष म्हणून नाही.
काल काल अयोध्येमध्ये गोविंदाचार्य महाराजांनी अं, मोदींचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांसाठी केला.
नाही संन्यास.
आता त्याच्यावर काय बोलणार? आता काल कार्यक्रम झालेला आहे, त्यामुळे त्याच्यावर काही बोलण्याची आवश्यकता नाही आहे. सगळ्या आनंदाने सहभागी झाले, त्याविषयी आता टीका टिप्पणी करणं मला योग्य वाटत.
काल जे ज्या पद्धत ज्या पद्धतीने देशात वातावरण निर्माण झालं काल, त्यावरून असं वाटतं की पुन्हा एकदा भाजपानं अं, श्रीरामांचा वापर हा अं, आपल्या प्रचारासाठी केला किंवा एक त्याला धार्मिक मुद्दा केलेला आहे.
अंतरावली मराठा आंदोलन.
नाही, अयोध्येला रामाचं मंदिर व्हावं अशी भावना सगळ्या देशवासियांची चारशे पाचशे वर्षापासून त्याविषयी वाद होता, त्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आणि त्या न्यासाने ते मंदिर उभं केलं.
थोडं इकडे घ्या.
आणि राम हा सर्वांचा आहे हे मी सुरुवातीपासून सांगत आलो. त्यामुळे या देशातल्या सर्व भाविकांनी, ज्या जे रामाचे भक्त आहेत, त्यांनी आपापल्या परीने काल उत्सव साजरा केला.
तुम्ही जाणार होता अयोध्येला? कधी जाणार?
जाणार होता नाही, जाणार आहे.
कधी तेच
मी माझं तत्व एक आहे की ज्यावेळी गर्दी असते, देव बिझी असतो, त्यावेळी जाऊन त्याला आपल्याकडे बघायला वेळ करून द्यायला पाहिजे. मी गर्दी कमी झाली की मी जाईन, मग प्रार्थना करेन. आणि मला माहिती आहे की प्रभू रामचंद्राकडे गेल्यावर प्रत्येकाला तो पावतो.
आज सभापतींच्या समोर अं, तुम्हीच प्रत्यक्ष भाषणात सांगितलं की तुमचं उद्या मग
उद्या आहे,
हलवू नका.
अं, नेमकं काय आहे, काय सभापतींसोबत तुमचं जे अं,
नाही, डिस्क्वालिफिकेशन पिटिशन्स ज्या फाईल केल्या आहेत त्याच्याविषयी हिअरिंग आहे, उद्या आहे.
लाईट का एवढं कमी होत?
तुम्ही शिवसेनेचा ज्या पद्धतीने निकाल दिलाय तर अपेक्षा आहे तुम्हाला?
असं आहे की ज्या न्यायिक व्यवस्थेच्या समोर जायचं असतं त्याच्याबद्दल आधीच भाष्य करणं आणि आपलं प्रिज्युडाइज माइंड आहे हे दाखवणं हे त्यांच्यावरही अन्याय करण्यासारखं आहे. प्रत्येक माणूस प्रत्येक वेळी वेगळा विचार करू शकतो. या तत्वाचा आधार घेऊन आपण आपली बाजू मांडायची असते. त्यातनं त्यांनी जर निर्णय काही वेगळा दिला तर त्याच्याविषयी पुढं अनेक पावलं आहेतच, अनेक सत्य असतात.
पंतप्रधानांनी सांगितल्याप्रमाणे अं, देशामध्ये रामराज्य आता आणायचं आहे.
अजित पवार
काय कोणतं राज रामराज्य अपेक्षित आहे असं काय वाटतं तुम्हाला? रामराज्य कसं आहे? मोदींनी सांगितलं रामा
रामराज्याची संकल्पना कल्पना फार मोठी आहे, एवढ्या थोड्या वेळात तुम्हाला सांगता येणार नाही.
तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी आव्हान केलं.
म्हणजे कंपॅरिझन करायलाही बराच वेळ लागेल.
बर.
चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय. तर रामराज्य म्हणजे आदर्श राज्य, आणि आदर्श राज्य करण्यासाठी जर कोणाचा प्रयत्न असेल तर ठीक आहे.
अजित पवार वा सर अजित पवार वारंवार शरद पवारांच्यावर टीका करत आहेत.
मागे गेला रे, पुढे धर ना.
काल सुद्धा त्यांनी म्हटले की चार वेळा
असं आहे की मी त्याच्यावर स्वतंत्रपणाने बोलेन, असं गडबडीत धावता धावता बोलणं योग्य नाही.
सारखं टीका करणं योग्य आहे का?
आता ज्याचं त्यांनी ठरवलं पाहिजे. लोक बघणारी बघत असतात, मतं तयार करत असतात, कोण कुणाबद्दल कधी कसं बोलतंय याविषयी लोक लोक फार हुशार असतात, लोकांच्या समज फार मोठी असते. त्यामुळं कोण काय बोलतंय हे सगळ्यांना कळत असतं.
उल्हास पाटील भाजपच्या वाटेवर आहेत, अजून आणखीन भूकंप करतो असं गिरीश महाजन यांनी सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रात तुम्हाला अपेक्षित नसतील एवढे मोठे भूकंप आता यापुढे होणार आहेत, गिरीश महाजन सांगितलं.
ते गिरीश महाजन यांनी सांगितलं.
आता ते त्यांनाच विचारायचं, मला का विचारायचं? हा प्रश्न त्यांनाच विचारा, आणखीन कुठं भूकंप होणार, कसे होणार, त्याची माहिती घोषणा, भूकंपाची घोषणा करणाऱ्याकडून केली पाहिजे.
लोकसभा
असं बोलून महाराष्ट्रामध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण करतायत का?
अर्थात लोकांना संभ्रमात ठेवायचं आणि सगळ्यांना भूकंपाची भीती दाखवायची, असं काही लोक करू शकतात.
लोकसभा निवडणुकीबाबत फॉर्म्युला फॉर्म्युला काय ठरला आहे का?
नाही, आता पंचवीस तारखेला आमची महाविकास आघाडीची मिटिंग आहे. काही गाव नाव जागांबद्दल तरी एकमत आहे, काही जागांची चर्चा होणं बाकी आहे.
दीपक हा, ठीक आहे.
ती पंचवीस तारखेला आम्ही सगळे एकत्रित बसून करणार.
वंचित बाबत काय तुमची भूमिका आहे? वंचित आघाडीला सोबत घेणार आहात का तुमच्या?
आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी सगळे जेवढे एकत्रित येता येईल तेवढे आणायचे आहेत. वंचितची ती भूमिका आज तरी त्यांच्या वेगळ्या भाषणातून दिसते आणि त्यामुळे तेही यात सहभागी झाले तर
त्यांनी बारा बारा बाराचा फॉर्म्युला दिलेला आहे.
त्यांच्या फॉर्म्युलावर असं जाहीरपणाने मी भाष्य करणं योग्य नाही. आम्ही सगळे तीन पक्ष एकत्रित बसतील त्यावेळी नक्की त्यांनी जे काही आमच्यातल्या ज्येष्ठ मान्यवरांशी चर्चा केली असेल ते आम्हाला सांगित सांगतील. त्याच्यावर जे शक्य आहे, आम्हाला जे शक्य आहे मॅक्सिमम अकॉमोडेट सगळ्यांना करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी नक्की करेल.
तुम्ही ठामपणे लोकसभा लढवणार अशी चर्चा आहे.
मी माझा तुम्हाला काही कंटाळा आलाय?
हा, नाही नाही म्हणजे आणि वाळवा प्रतीकदादांसाठी सोडायचा अशी चर्चा आहे चर्चा आहे
आता तुम्ही कोणी कुठं लढवायचं आणि कोणी कुठं सोडायचं, काय सोडायचं याच्याविषयी तुम्हीच जाहीर करा, म्हणजे झालं.
चर्चा चर्चा सांगितली साहेब.
म्हणजे आम-, आम्हाला काही कामच शिल्लक राहणार नाही.
चर्चा जी सुरू आहे ती विचारलं साहेब, दुसरं काय
इच्छा आहे, लोकांची मागणी आहे, पण आम्ही योग्य असा निर्णय अजून केलेला
लोकसभेला आघाडीला सर
तुमची इच्छा आहे का लोकसभा लढवायची?
नाही. मी असं जाहीरपणे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे आणि मी तशी जाहीरपणाने जर इच्छा व्यक्त करायला लागलो तर महाराष्ट्रातले कार्यकर्ते आणि जनता हसायला लागेल की बाबा हा पक्षाचा अध्यक्ष आणि आज प्रसार माध्यमांना म्हणतोय. त्यामुळे कोणाची काही इच्छा असेल तर ती पक्षाच्या चौकटीत बसून व्यक्त केली जाणार.
महाविकास आघाडीला किती जागा मिळतील असं आपल्याला वाटतं? जसं भाजपमध्ये चाळीस तरी मिळतील आपल्याला.
चाळीस नाही, पंचेचाळीस चाळीस आम्हाला तीनच त्यांनी सोडले, त्याबद्दल पहिले त्यांचे आभार मानले पाहिजे.
पंचेचाळीस पंचेचाळीस
आम्हाला तीनच जागा मिळणार आहे. आता जे काही वरचं मिळेल ते बोनस.
शेवटच्या मराठा आरक्षणासाठी आता जरांगे पाटील मुंबईला निघालेले आहेत.
दीपक, जरा मागं चेहरा येतोय तुझा.
आजपासून सर्वेक्षण देखील सरकार सुरू करत आहे.
असं आहे की सर्वेक्षण सुरू करतंय, आठ दिवसात सर्वेक्षण करणार, हा सगळा प्रकार अतिशय चुकीचा आहे.
आनंदराव, नको. बरोबर आहे, असू दे.
यापूर्वी सर्वेक्षण सुरू व्हायला पाहिजे होतं. सरकारने प्रचंड विलंब केलेला आहे. मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या बाबतीतली जी काही अभ्यास करण्याची आवश्यकता आयोगाची होती ती आता जरांगे पाटील मुंबईला यायला लागल्यावर यांचं सर्वेक्षण सुरू झालं. ही प्रशासकीय बाब अतिशय चुकीची आहे. आता तुम्ही प्रेशर डेव्हलप करून मग सर्वे करणार हे not fair. मी हे यापूर्वीच करायला पाहिजे होतं. आता जरांगे पाटलांनी तुम्हाला वेळोवेळी मुदतवाढ दिली आहे. आता मुदतवाढ दिली, आता तर मी आज एका पेपरमध्ये वाचलं एक तासही आता मुदतवाढ देणार नाही तुम्हाला. म्हणजे हे सरकारच्या नाकर्तेपणामुळं हा डेडलॉक तयार होतोय आणि सरकारला जे करायचंय ते करण्यासाठी सरकारचं लक्ष नाही.
दीपकांना ते इकडे ओढ की रे जरा.
बाकीचेच उद्योग सरकारला एवढे पडलेले आहेत की या आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका आणि त्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही असा त्याचा अर्थ होतो.
सर्वेक्षणासाठी शिक्षक आणि आरोग्य कर्मचारी सुद्धा आता ते कामाला लावले, कारण पण जर शिक्षक कामाला लावते शिक्षणाचा पण.
असं आहे की सगळ्या महाराष्ट्रभर आरक्षण तुम्ही सर्वे केला, तो डेटा जो येईल तो संकलित करून त्याचं ॲनालिसिस करून त्याच्यावर निष्कर्ष काढणं त्याला काहीतरी वेळ लागेल.
त्याचा चेहरा मध्ये येते, मग मला इकडे वळायला लागते, काय करू?
पण जरांगे पाटील तर आता उद्या दारात येणार आहे. हे सरकारने कसं चुकीचं हाताळणी केलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. इतका उशीर लावायला नाही पाहिजे होता, या गोष्टी यापूर्वीच करायला पाहिजे होत्या. पण ठीक आहे, आमची मागणी ही आहे की टिकणारं आरक्षण द्यावं. लोकसभा आणि विधानसभेकडे बघून थातुरमातुर पद्धतीने जर आरक्षण दिलं तर त्या समाजावर खूप मोठा अन्याय असेल आणि त्यामुळं आरक्षण देताना टिकणारं आरक्षण द्यावं, योग्य त्या विहित मार्गाने आरक्षण देण्याचा प्रयत्न व्हावा. कुठलीही गडबड केली तर त्याच्यातनं त्या समाजाचं नुकसान होतं, हा यापूर्वी अनेक वेळा अनुभव आलेला आहे.
Yes, okay, thank you.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.